नमस्कार, मी संजय गुणवंतराव लव्हाळे, राहणार शिराळा, तालुका जिल्हा अमरावती. आमच्याकडे जवळपास एकशे पन्नास एकर शेती आहे. त्यामध्ये आम्ही खरीप लागवडीमध्ये अ, सोयाबीन, कपाशी, तूर या पिकाची लागवड करत असतो आणि कपाशीची सर्व वाणाची आम्ही लागवड अ, करत आलेलो आहोत आणि करतसुद्धा आहोत. आणि अ, या वर्षाला जून महिन्यामध्ये महाबीजचे अधिकारी वर्ग आणि कर्मचारी वृंद सर्व लोकांशी माझा संपर्क आला. संपर्क आल्यानंतर अ, त्यांनी म्हटले की आमचे महाबीजचे एकशे चोवीस नंबरचे वाण ही अ, ट्रायल बेसवर अ, लागवड करायची आहे, तर तुम्ही एवढी कपाशी लागवड करता तर आमचं एक पाकीटसुद्धा तुम्ही तुमच्या कपाशीच्या शेतामध्येच एका बाजूला लावा आणि तुम्हाला यामधलं दोन अ, वाणामधला अंतर अ, तुम्हाला कळूनसुद्धा येईल आणि त्याचा फरकसुद्धा जाणून येईल. म्हणून मी त्यांनी दिलेलं एक पाकीट पंचवीस जून दोन हजार चोवीसला याची लागवड केली आणि लागवड केली असता दोन्ही वाणाची लागवड एका शेतामध्ये केल्यावर अ, चांगली उगवण शक्ती आणि चांगले रोपं निघाले आणि पावसाचं अतिप्रमाण असल्यामुळं त्यावेळेस लहानपणी त्याची मशागत करण्यास अ, विलंब झाल्यामुळं दोन्ही व्हेरायटीची कपाशी ही लहानच राहिली, महिनाभर का पाऊस नस उघडला नसल्यामुळं. मग त्याच्यानंतर आम्हाला वेळ भेटल्यावर अ, याला अ, खताची मात्रा चांगले अ, फवारणी आणि तण नियंत्रण केल्यानंतर अ, आज रोजी ही कपाशी अशा कंडिशनमध्ये झाली आणि दुसऱ्या वाणाची कपाशी तेवढीच वाढलेली आहे. म्हणजे फरक यामध्ये आणि त्यामध्ये असा दिसून येतो की अ, ही कपाशीचं वाण एकशे चोवीस महाबीजचं कुठे कमी पडलेलं दिसत नाही, कमजोरसुद्धा दिसत नाही. आणि नवीन वाण असून यामध्ये अ, जे हिरवेगारपणा आहे तो चांगल्या प्रमाणात आहे आणि याला खालून सु फांदीपासून अ, लागलेल्या बोंडाची संख्या आणि दुसऱ्या वाणाची संख्या त्याच्यापेक्षा याच्यामध्ये दोन तीन अ, पातीची बोंडाची संख्या जास्तच आहे आणि ह्या दोन अ, बोंडाच्या डिस्टन्स जो आहे अंतर मधलं ती एकदम कमी आहे. म्हणजे याला कोणता औषधीची अ, प्रयोग न करता त्यामध्ये त्याच्या अंगीच ती बोंडाचं लागण्याचं अंतर जे आहे ते कमी आहे आणि बोंडाची संख्यासुद्धा चांगली झालेली आहे. आणि याच्यामध्ये आज जवळपास पस्तीस ते चाळीस बोंडं पक्के झालेले आहे आणि पाती फुलाची संख्या भरपूर प्रमाणात आहे.
हॅलो. या ना, येतो अर्ध्या घंट्यात, दहा पंधरा मिनटात.
आणि दुसऱ्या व्हेरायटीची कपाशीवर जी फवारणी केली तीच याच्यावरही केली, याच्यावर काही आम्ही दुसरं वापरलेलं नाही. आणि याच्या पानावर सुद्धा लव असल्याच्या कारणानं थिप्सचा, पांढऱ्या माशीचा अटॅक थोडा कमीच येतो. आणि आम्ही याला जो फवारणी आम्ही दहा दहा बारा बारा दिवसानंतरच काढ करतो. आणि इथे बाजूला सोयाबीनची शेती असल्याच्या कारणानं त्याच्यावरला असलेला कीटकाचा जो आक्रमण आहे तो या कपाशीवर होत आहे. तरीसुद्धा याच्यामध्ये जो ग्रीननेस आहे आणि पानाची संख्या चांगली मोठ्या प्रमाणात आहे. पानंसुद्धा मोठे मोठे पानं आहे याचे आणि पाता लागण्याची खूप सारी याच्यामध्ये संख्या जास्त आहे. आणि पातीगळसुद्धा याच्यामध्ये नाही आहे. कुठे तुम्हाला झाडाखाली अशी पाती पडलेली दिसत नाही, म्हणजेच पातीगळचं प्रमाण एकदम कमी आहे. आणि त्यामुळं ही कपाशीची ज्या वेळेस आपल्याला उत्पादन येईल त्यावेळेस तर आपल्याला शेवटी कळेलच किती चांगली कपाशी आहे म्हणून हे. परंतु आज रोजी आम्हाला ही चांगली दिसत आहे. आणि याची हाईट आज ही जे आहे साडेतीन फुटाच्या जवळपास झालेली आहे आणि आता परत हे दीड फूट वाढल्यानंतर हे पाच फूट साडेपाच फूट होईल असं आम्हाला दिसून येत आहे. म्हणजेच एक महिन्यानंतर ही कपाशीची पूर्ण परिपक्व झाल्यानंतर यामध्ये आणि दुसऱ्या व्हेरायटीमध्ये काय फरक आहे तो त्यावेळेस दिसून येईलच. पण आज तरी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये ही कपाशी आहे. आणि माझं शेतकऱ्यांना हेच सांगणं राहील का आतापर्यंत आपण जेवढ्या कपाशी लागवड करत आलेलो आहोत तर त्यामध्ये हे याची जे पातं फुलं बोंडं लागण्याची जे क्रिया आहे ही चांगल्या प्रमाणात लवकरात लवकर होणारी दिसते. आणि जर याचा जो ड्युरेशन पिरियड आहे तो थोडा शॉर्टमध्ये दिसत आहे, म्हणजे एकशे तीस ते एकशे चाळीस दिवसाच्या आसपास ही परिपक्व होण्याचा कालावधी दिसत आहे. यांनी तर सांगितलं नाही आम्हाला याचा किती दिवसाची व्हेरायटी आहे म्हणून, परंतु बाकी व्हेरायटीपेक्षा याच्यामध्ये लवकरात लवकर बोंडं आणि फुलं होत आहे तयार आणि याची वाढसुद्धा लवकरच झालेली आहे. तर ही कपाशी जवळपास बाकी कपाशी वाणापेक्षा चांगलीच दिसत आहे. म्हणजे आम्ही याला जर कापूस त्याच्यापेक्षा चांगला निघालाच तर आम्ही याची लागवड मोठ्या प्रमाणात करणार आहोत. कारण आम्हाला एक महाबीज एकशे चोवीस नंबरचं वाण आज रोजी तरी आम्हाला हे चांगलं दिसत आहे दुसऱ्या वाणापेक्षा. नाहीतर बाकीचे वाण जे पाहिले त्याच्यावर खूप सकिंग अटॅक आहे, त्याचे पानं कोकळे झालेले आहे, तर ते दुरुस्तच लवकर होत नाही. परंतु याच्यावर आम्ही एक साधाच फवारणी केल्यावर याचे पानं लवकरात लवकर सफा झाले आणि चांगले झाले. म्हणजेच हे वाण एकंदरीत चांगल्याच प्रकारे आहे, हे माझं मी मनोगत व्यक्त करत आहोत.